चला नमस्कार. हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीची फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर लक्षात ठेवा, तारीख आज सुरुवात झालेली आहे. हिंगोली जिल्हा किती तारखेपासून? बारा तारीख आज दुपारी बारा वाजल्यापासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. शेवट तारीख किती आहे तर सव्वीस जानेवारी पर्यंत, सव्वीस जानेवारीच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येणार आहे. सगळी माहिती, पेपर कधी असणार ही माहिती देणार आहे. आज फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. शेवटची तारीख जर पाहिली असेल तर सव्वीस जानेवारी ही तुमची शेवटची तारीख आहे. सिलेबस काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय विचारतात हे सगळं घेणार आहे. टोटल ऐंशी प्रश्न असतात. ठीक आहे, इथं दाखवतो. टोटल तुम्हाला ऐंशी प्रश्न असतात. त्या ठिकाणी बघूया. ओके, दिसतंय बघा. इथं तुमची जर पाहिली असेल लेखी, लेखी अशी तुमची ऐंशी प्रश्न, ऐंशी प्रश्न प्लस तुमची मुलाखत आहे वीस प्रश्न, असे टोटल मिळून ऐंशी शंभर मार्काची तुमची परीक्षा असते फायनल. पोलीस पाटील भरतीची बॅच अजून जॉईन नसेल केली आपली, आजच बॅच जॉईन करून घ्या. फीस किती? नऊशे नव्वद रुपये फीस आहे प्लस जी एस टी. किंवा या प्रकारचा लोगो बघायचा, मराठीमध्ये श्री अकॅडमी टाका, हा लोगो दिसला, ॲप डाउनलोड करून घ्या. किंवा हा आपला नंबर आहे इकडे संपर्क पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरला तुम्ही संपर्क करा. गोविंद नवल सर नावाने हा नंबर सेव्ह करा. व्हॉट्सअपला मला हाय पाठवून द्या. आपलं श्री अकॅडमीचं ॲप हा जो लोगो आहे याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल, ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, फीस पे करा. कारण जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटीलमध्ये दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपल्या बॅचचे झाले. तुम्हाला जर हिंगोलीमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपली बॅच आजच जॉईन करून घ्या. ओके, आता तुमचं वेळापत्रक जर पाहिलं असेल तर बघा इथं वेळापत्रकामध्ये आज फॉर्म भरायला सव्वीस तारीख शेवट आहे. त्यासोबत तुम्ही ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले असतील बारा तारखेपासून म्हणजे आजपासून ते सव्वीस तारखेपर्यंत ते कोणते अर्ज पात्र झालेले आहेत, कोणते अर्ज अपात्र झालेत हे तुम्हाला कळणार आहे. त्याची यादी प्रसिद्ध केली जाणार एकोणतीस तारखेला, एकोणतीस जानेवारीला. त्याच्यानंतर पात्र जे उमेदवार असतील त्या उमेदवारांचं जे काय हॉल तिकीट आहे, ज्याला प्रवेशपत्र म्हणतो, ते तुमचं येणार आहे चार फेब्रुवारीला. किती? चार फेब्रुवारी या दिवशी. त्याच्यानंतर तुमचा पेपर कधी असणार हिंगोलीवाल्यांचा, तर आठ फेब्रुवारीला पेपर आहे. आठ दोन दोन हजार सव्वीस म्हणजे आठ फेब्रुवारी या दिवशी तुमचा पेपर आहे. मग तुम्ही म्हणता नुसता हिंगोलीचा वसमतचा आहे का, तर हिंगोली जिल्ह्यातील सगळ्या तालुक्याचा एकाच दिवशी पेपर, एकाच ठिकाणी, म्हणजे वेगवेगळे तुम्हाला सेंटर येतील पण जिल्ह्याच्या ठिकाणी हिंगोली या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचा पेपर आठ तारखेला असणार आहे. त्याच्यानंतर लगेच आठ तारखेला पेपर झाला की एका तासात किंवा दोन तासामध्ये तुमची आन्सर की येणार आहे. किती? आठ तारखेलाच. काही प्रश्न चुकीचे असतील, ठीक आहे, त्यातले पर्याय चुकीचे असेल, बदलणार असेल तर त्या संदर्भात तुम्हाला हरकत घेण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे नऊ तारखेला सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत उपविभागीय कार्य अधिकारी कार्यालय इथं तुम्हाला प्रत्यक्ष भेटून कुठला प्रश्न चुकीचा आहे, त्यातला कुठला पर्याय चुकीचा आहे हे सांगायचं. त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देईल. पेपर झाल्यावर काळजी करायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर अंतिम फायनल तुमची आन्सर की येणार आहे ती दहा तारखेला, दहा फेब्रुवारीला. त्याच्यानंतर लेखी परीक्षेचा निकाल जाहीर केला जाणार आहे. कोणाला लेखी परीक्षेला ऐंशी पैकी किती मार्क पडलेले आहेत ते दहा तारखेला तुम्हाला कळणार आहे फेब्रुवारीच्या. आणि मग तुमचा मुलाखत आणि कागदपत्र तपासणी. आता तुम्ही कागदपत्र हे ओरिजिनल लागतात मुलाखतीला, कोणते लागतात त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती बघूया. बघा, कागदपत्र तपासणी आणि मुलाखतीचा दिनांक अकरा दोन ते तेरा दोन म्हणजे तीन दिवस, अकरा तारीख, बारा तारीख आणि तेरा तारीख फेब्रुवारीच्या तुमची मुलाखत असणार आहे. डॉक्युमेंट तिथं मुलाखतला चेक केले जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचा फायनल निकाल आहे ते लावतील. ते तारीख जे ठरवण्याचा संदर्भ त्यांच्याकडे आहे ते कधीही तारीख बदलू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. तर तुम्ही ओपनमध्ये असाल, ओपनमधून फॉर्म भरताय तर हजार रुपये फीस आहे. तुम्ही कुठलेही कास्ट असेल, कुठल्याही कास्टमधून तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आठशे रुपये फीस आहे. अजून फॉर्म भरायला असेल तर डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या. कुठले डॉक्युमेंट लागतात आपल्या चॅनलवर दिलेलं आहे सविस्तर, ते पण बघून घ्या. काही प्रश्न असतील तर लक्षात ठेवा, हा आपला नंबर आहे, या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि अजून तुम्ही पोलीस पाटील भरतीची बॅच जॉईन नसेल केली तर लवकरात लवकर आणि आजच बॅच जॉईन करून घ्या. ऐंशी पैकी सर्वात जास्त किती मार्क येतात त्यावर तुमचं सिलेक्शन आहे. कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पडले पाहिजे. पंचेचाळीस टक्के म्हणजे किती, तर ऐंशी पैकी तुम्हाला छत्तीस मार्क, ऐंशी पैकी किती छत्तीस मार्क पडले तरच त्या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र केलं जातं, अन्यथा मुलाखत सुद्धा तुमची होत नाही. हा नंबर गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा, व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचं जे काही ॲप आहे, ओके, हे ॲप डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये नऊशे नव्वद रुपये फीस आहे प्लस जी एस टी, ती फीस भरा. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. नंबर इथं दिलेला लक्षात ठेवा. हा नंबर थोडा झूम करतोय, तुम्हाला दिसन, दिसतोय का नंबर? ओके, ठीक आहे, थांबतोय. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्या हिंगोलीवाल्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.